सांगली जय हिंद सेनेच्या वतीने सांगली महापालिकेच्या निवडणुकीत सर्व जागा लढवणार असल्याचे यावेळी जय हिंद सेनेचे पक्षप्रमुख आणि गुंठेवारी चळवळीचे जनक चंदनदादा चव्हाण यांनी माहिती दिली आहे. जय हिंद सेनेच्या माध्यमातून येणाऱ्या सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुका सर्व जागा लढवणार, तसेच हमाल, मजुरी, पदवीधर, सर्व जाती धर्मातील तसेच विविध क्षेत्रातील उमेदवारांना सोबत घेऊन निवडणूक लढवण्यात येणार आहे. त्याचबरोबर सत्तावीस मे रोजी गुंठेवारी चळवळीचे जनक चंदनदादा चव्हाण यांचा वाढदिवस यशवंतनगर आबा चौक या ठिकाणी साजरा करण्यात येणार आहे. तरी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन यावेळी चंदनदादा चव्हाण यांनी केले आहे.
नमस्कार, जय जय हिंद. मी चंदनदादा चव्हाण, पक्षप्रमुख, जय हिंद सेना, महाराष्ट्र राज्य. या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जय हिंद सेना पूर्णपणे ताकदीनं या सर्व जागा लढवणार आहे. याच्यामध्ये ज्या वेळेला एकोणीसशे चौऱ्याहत्तरला डॉक्टर देवीकुमार देसाई साहेबांनी ज्या पद्धतीनं सर्वसामान्य जनतेला सोबत घेऊन, मग हमाल बांधव असतील, सर्वसामान्य भाजी फळवाले असतील, सगळ्या अशा कॅटेगरीतल्या सर्व नागरिकांना समावेश करून त्यावेळेला नगरपालिका कोंबड्या या चिन्हावरती लढवली होती आणि सांगलीच्या जनतेनं वर्षानुवर्ष प्रस्थापितांना बाजूला करून या डॉक्टर देवीकुमार देसाई साहेबांसारख्या सच्चा कार्यकर्त्यांना त्यांनी निवडून दिलं, नगराध्यक्ष झाले. त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं की माझ्या शाळेमध्ये नगरपालिकेच्या जे मुलं घालतील त्यांना एक ग्लास दूध दिला जाईल. अशा पद्धतीनं नागरिकांच्या हिताचे निर्णय त्यांनी घेतले. या आजूबाजूच्या सगळ्या गावातले गवळी त्या ठिकाणी प्रार्थनेला प्रत्येक शाळेला नेमून दिले होते, तिथं दुधाची व्यवस्था केली. आपण या महानगरपालिकेच्या सुविधांच्या बाबतीमध्ये काय देणार आहोत त्या पद्धतीनं ज्या त्या वेळेला आम्ही आमचा जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध करू. मात्र येणाऱ्या सर्व निवडणुका ह्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना या जय हिंद सेनेची तिकीटं देऊन त्यांच्या पाठीचे ठामपणे उभा राहून ताकदीनं आपण निवडणूक लढवणार आहोत. दुसरी गोष्ट, या गुंठेवारीतली जनता असेल, सर्वसामान्य जनता असेल, सर्व नागरिक बंधू भगिनी आणि राजकीय पक्ष, सामाजिक कार्यकर्ते या सर्वांना मी आवाहन करतो की उद्या सायं उद्या सत्तावीस मे रोजी सायंकाळी सात वाजता यशवंतनगर आंबा चौक येथे वाढदिवस माझा अठ्ठावन्नावा साजरा करण्यात येत आहे, तरी आपण सर्वांनी उपस्थिती ला लावावी अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.